नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मनोमिलनाचा त्यांच्यासाठी घातला घाट आणि त्यानंतर होणार आहे का त्यांची सुकर वाट, असा प्रश्न सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं दोन राज्यांमध्ये झालेल्या मनोमिलनावरून आज चर्चेला जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, अद्याप देखील त्यांच्याकडून उमेदवाराची निश्चिती झाली नाही. दरम्यान महायुतीचे दावेदार म्हणून छत्रपती udayanraje bhosale यांनी आपल्या भेटीगाठी सुरू केले आहेत. एकूणच प्रचाराची रणनीती त्यांनी ठरवलेली आहे आणि त्या अनुषंगानं कोणतेही लग्न समारंभ, धार्मिक स्थळं आणि सर्व प्रकारच्या मेळाव्यांना त्यांची उपस्थिती ही लक्षणीय दिसत आहे. महाविकास आघाडीसमोर अद्याप देखील उमेदवाराची चाचपणीच सुरू असल्यामुळं छत्रपती उदयनराजे यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर त्यांच्यासमोर प्रबळ असा दावेदार कोण असणार याची निश्चिती करण्यासाठी अद्यापही वेळ घेतला जात आहे. आमदार shivendrsinhrajebhosle यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मतभेद विसरून छत्रपती udayanraje bhosale यांनी सुरुची निवासस्थान येथे जात मनोमिलनाचा हात आमदार shivendrsinhrajebhosle यांच्यासमोर केला आणि हे संपूर्ण राज्यानं पाहिलं. मात्र एका बाजूला नेत्यांचं मनोमिलन झालं असं जरी म्हटलं जात असलं तरी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अद्याप देखील संभ्रम आहे. आपण काम करून देखील आपल्याला समाधानकारक पोचपावती मिळाली नसल्याचा सूचक वजा इशारा कार्यकर्त्यांनी आमदार shivendrsinhrajebhosle यांच्यासमोर बोलून दाखवला. पक्ष जो निर्णय देईल त्या पद्धतीनं आपल्याला त्या उमेदवाराचं काम करावं लागणार असल्याचा एकूणच सूर आमदार shivendrsinhrajebhosle यांचा होता. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजपा पक्षामध्ये असलेल्या दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालं हे पक्षाच्या दृष्टीनं आनंदाची बाब. कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन कधी होणार, कारण की त्याच्यावरती त्यांची भविष्यातील सगळी गणितं अवलंबून असणार आहे. एकूणच लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दोन्ही राजांचं झालेलं मनोमिलन आणि त्या दोन्ही राजांच्या झालेल्या मनोमिलनामुळं नाराज असलेले कार्यकर्ते यांची नाराजी कशी मिटवली जाणार, त्यांच्या होणाऱ्या प्रश्नांचा सोडवणूक होणार का, या होणाऱ्या मेळाव्यामध्ये छत्रपती udayanraje bhosale सहभागी होणार का, हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.